गंजत आहे, गंज त्याच्यानं आवरण तयार होते, पावडर तयार होती. जर उष्णतेच्या आणि पाण्याच्या संपर्कात आलं मग तो गंज जो आहे तो सतत जरी झाला आणि जमिनीत मिसळला गेला तर आपोआप त्याच्यापासून फेरस मिळायला मदत होते.
सर, आता ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे की जेव्हा सेंद्रिय खतं लोक वापरतात तेव्हा कुजलेलं जे शेणखत असेल किंवा जे ताज्या भाज्यांचे अवशेष असतील किंवा जीवजंतू असतील ह्यांचं प्रमाण काय ठेवलं पाहिजे?
मुळात कसं आहे, जमिनीमध्ये एक तीन वेगवेगळ्या प्रकारचे सेंद्रिय पदार्थ पाहिजे. एक, कुठल्याही प्रकारचं न कुजलेलं, नंबर 2 अर्धवट कुजलेलं आणि तिसरं पूर्णतः कुजलेलं. पूर्णतः कुजलेलं जे आहे ते न्यूट्रिएंटसाठी गोडाऊन म्हणून, स्टोअर हाऊस म्हणून काम करतं, ज्याच्यामध्ये सर्व सेंद्रिय पदार्थ आणि अन्नद्रव्य रेडीमेड स्वरूपात राहतात, बायो अवेलेबल. परंतु जमिनीमध्ये सतत जैवरासायनिक अभिक्रिया होऊन अनेक प्रकारचे सेंद्रिय पदार्थ तयार होणं गरजेचं असतं. यासाठी जसं आपण आच्छादन टाकल्यानंतर ते कुजलेलं नसतं, परंतु मातीच्या कणांच्या संपर्कात आल्यानंतर त्यावर सूक्ष्मजीव आणि वातावरणातले हे काम करतात आणि त्याला कुजवण्याची प्रक्रिया करतात, मग ते अर्धवट कुजलेलं आहे. ह्या ज्या प्रक्रिया होत असतात म्हणजे लिग्निनचं रूपांतर कार्बनमध्ये होणे, सेल्युलोजचं रूपांतर कार्बनमध्ये होणे, हेमिसेल्युलोजचं रूपांतर कार्बनमध्ये होणे, या प्रक्रियेच्या दरम्यान अनेक असे संप्रेरक देखील तयार होतात आणि ऑर्गॅनिक ॲसिड्स देखील तयार होतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे सेंद्रिय पदार्थ तयार झाल्यामुळे ते अन्नद्रव्य मिनरलायझेशनसाठी काम करतात, ते न्यूट्रिएंट सोर्स म्हणून काम करतात, ते सूक्ष्मजीवांना खाद्य म्हणून काम करतात. आणि हे ज्यावेळेस होतं त्यावेळेस जमीन ही समृद्ध व्हायला सुरुवात होत असते. शेतकऱ्यांमध्ये बरेचदा असा संभ्रम असतो की मी रेडीमेड वापरलेली खतं जी आहेत ती पूर्णतः कुजलेली जर असतील तर त्यामध्ये जेवढे अन्नद्रव्य तेवढे मिळतील, जसं रासायनिक खताचं आहे जितके आहे तेवढे मिळाले, त्यानंतर रेसिड्यू राहील. परंतु तीन वेगवेगळ्या स्टेजेसची जर वापरली म्हणजे याचं प्रमाण जे आहे ते 30-30-30% असावं आपल्या जमिनीमध्ये, जेणेकरून जमीन ही सजीव राहण्यासाठी आणि जमिनीत सतत जैवरासायनिक अभिक्रिया, रासायनिक अभिक्रिया आणि जैवरासायनिक अभिक्रिया याच्यात अंतर आहे. मुळात जे खनिज पदार्थ आपल्या जमिनीमध्ये आहेत 45% पर्यंत, त्याचं रूपांतर म्हणजे कार्बोनेट्स आहेत, सल्फेट्स आहेत, फॉस्फेट्स आहेत, क्लोराईड्स आहेत, यापासून मुक्त होऊन अन्नद्रव्य मिळत राहणं गरजेचं आहे. सर्व सेंद्रिय पदार्थ यामध्ये संतुलित प्रमाणात सर्व अन्नद्रव्य असतात. म्हणजे लक्षात घ्या, अजून जगात असं एकही खत नाही की जे 17 ते 18 अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध करून देईल रासायनिक स्वरूपात.
परंतु सेंद्रिय पदार्थ म्हणजे झाडाचं पान जरी घेतलं, पूर्ण पिकांचे अवशेष जरी घेतले, खोड, फूल, पान, या सगळ्यामध्ये carbon, hydrogen, oxygen, non mineral nutrient सहित सर्व 17 ते 18 अन्नद्रव्याचा समावेश आहे.
हं.
निश्चितच ते संतुलित प्रमाणात आहे, कारण झाडाच्या क्षमतेनुसार, प्रकारानुसार, जमिनीतल्या उपलब्धतेनुसार जवळपास 70 ते 80 मूलद्रव्य जमिनीतून घेऊ शकतं.
हं.
जे आवश्यक आहे त्याला आपण 17-18 असं आवश्यक अन्नद्रव्य नाव दिलेलं आहे. ते सगळे झाडाच्या पानामध्ये असतात. ते पान आपण रिसायकल करतो, म्हणजे त्यात असलेले अन्नघटकही मिळत राहतात.
हं.
त्यासोबत ज्या अभिक्रिया होतात त्या अभिक्रियामुळे जमिनीत असलेल्या खनिज पदार्थाचं रूपांतरण, मिनरलायझेशन हे सतत घडत राहतं आणि सतत अन्नद्रव्याचा पुरवठा होण्यासाठी मदत होते. म्हणून या तीन प्रकारात जर आपण सेंद्रिय पदार्थ दिल्या गेले किंवा जमिनीत असले तर ती जमीन समृद्ध व्हायला, सजीव होण्यासाठी, सशक्त होण्यासाठी मदत होते.
सर, आपण आता जर म्हणतो की जमिनीचा जो पालापाचोळा पण म्हणजे जो काही झाडांचा पालापाचोळा आहे सॉरी, तो आपण जमिनीत तसाच कुजवू शकतो. तो एक सेंद्रिय पदार्थ म्हणून पण त्यांना अवेलेबल होऊ शकतं. पण शेतकरी मोस्टली काय करतात की जे काही जे राहतं आपलं धान्य वगैरे काढल्यानंतर ते पूर्ण जाळून टाकतात किंवा ते घेतात, म्हणजे पूर्ण जमीन आणि शेत जेव्हा एकदम स्वच्छ दिसेल तेव्हा त्यांना वाटतं की चांगली शेती आहे.
बरोबर,
म्हणजे हा एक कॉन्सेप्ट आपल्या डोक्यात बसवलाय की पूर्ण कचरा जो काही आहे आपण म्हणतोय तो तिथे कुजला पाहिजे, पण ते काढून टाकून देतात तेव्हा ते म्हणतात ही चांगली शेती.
तो काढून टाक.
पण याच्यावरती काय बोलाल खरं तुम्ही?
नाही, चांगली शेती उद्देश असा आहे, कचरा त्यावर समजा जर प्रक्रिया नाही झाली तर ते घातकही ठरू शकतं बऱ्यापैकी.
हम्म.
आता ऊसाच्या पाचटाचं किंवा पराळीचं नॉर्थ इंडियात याचं रूपांतर खतामध्ये करणे, मुळात पहा अन्न हेच औषध आहे.
हम्म.
आपण काही रोज कोणी गोळ्या खात नाही किंवा मानव प्राणी, पशुधन, सूक्ष्मजीव किंवा वनस्पती रोज गोळ्या खात नाही. मग आपण केमिकलच्या स्वरूपात गोळ्या दिल्यासारखं व्हायला लागलं.
हम्म. हम्म.
याचं स्वतःचं अन्न जे आहे हेच जर पुरेसं आणि संतुलित दिलं तर अडचणीच निर्माण होत नाही. मग हे जर संतुलित अन्न द्यायचं असेल तर आपल्याला या काडी कचऱ्याचीच मदत होते, ज्याला आपण पिकांचे अवशेष म्हणतो. त्यामध्ये अन्न घटक आहेत ते फक्त कारण जमिनीतलं कुठं जाणार आहे, अन्नधान्याच्या स्वरूपात आपल्याला मिळतं, बाकीचा भाग जो आहे तो चारा म्हणून पशुधनाला मिळतो, राहिलेला भाग हा जमिनीसाठीच आहे. म्हणून निसर्गाने सांगितलं की एक ते धसकट जरी असले तरी कुजवता येतात. मग शेतकऱ्यांनी जो पालापाचोळा आहे किंवा जे काही पडलेले पिकांचे अवशेष आहे ते सगळे कुजवता येऊ शकतात.
हम्म.
आणि आपण पाहतो की समजा सरफेस एरिया मोठा केला, याला बारीक केलं, कुटी करून केलं, आता पाचटाची कुटी करून लवकरात लवकर डिकम्पोजिशन होतं आणि खत तयार होतं.
हम्म.
हे शेतकऱ्यांनी अनुभव घेतला. तसंच आपल्याकडे जो काडी कचरा आहे तो बारीक करण्यासाठी मशीन्स आहेत, सगळ्या आहेत, त्या काय फार खर्चिक नाही आहे, परंतु त्याच्यापासून जे तयार होतं ना हे खूप मौल्यवान असं अनमोल असं अन्नद्रव्याचा स्रोत आणि जमिनी चांगल्या होण्यासाठीचा स्रोत हे पीक शेतकऱ्यांना मिळू शकतो. म्हणून तो काडी कचरा जो आहे तो तन देई धन जसं म्हणतात ना, तशा पद्धतीनं ते वेस्ट देखील त्याच्यापासून बेस्ट तयार होऊ शकते. ही शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे आणि वापरलं पाहिजे. वापरण्यासाठी पर्याय आहेत, वापरण्यासाठी वेगवेगळे कल्चर्स डेव्हलप केलेले आहेत, वापरण्यासाठी डिकम्पोजिंग कल्चर्स भरपूर प्रमाणात आता तर उपलब्धता किंवा ट्रान्सपोर्ट ही अडचण नाही, फक्त करणे हाच एक भाग आहे आणि त्या समज की या काडी कचऱ्यापासून नुकसान होईल हा दूर करणं भाग आहे.
खूप आहेत, आहेत, हो. भाग आहे.
याच्यासाठी अवेअरनेस गरजेचं आहे.
हं.
आपण बरेचदा सांगतो की जमीन झाकून ठेवा, जितकी जमीन झाकून ठेवाल तेवढं तुमचं तापमान योग्य राहील.
हं. बरोबर.
बाकीचे सगळे जे परिणाम आपण म्हणतो की आदर्श परिणाम, ते सगळे त्या ठिकाणी तुम्हाला दिसून येतात.
आच्छादन महत्वाचं आहे.
पाणी, हवा याचं प्रमाण योग्य राहणे, सूक्ष्मजीवांचं प्रमाण योग्य राहणे, हे आपोआप जमीन झाकल्यानंतर आता फळबागायतदार करतायत मोठ्या पद्धतीनं.
हं.
म्हणजे काही शेतकरी असे की लॉन तयार करतात, असे की ब्रश कटर ज्याला म्हणतो, गवत असू द्या, तण असू द्या, आणि ते जे वेस्ट निघाले त्याला डिकम्पोज करतात.
हं. करतायत.
शेणाच्या स्लरीमध्ये किंवा इतर पदार्थांमध्ये ते टाकून त्याच्यापासून खत तयार करता येतं. हे देखील एक चांगला पर्याय शेतकऱ्यांपुढे आहे.
सर, निश्चित ह्या गोष्टीवर पण मी सहमत आहे की काही शेतकरी खूप प्रयोग करतात आता. जसं मी मागच्या लास्ट जो व्हिडिओ शूट केला होता तो प्रताप चिपळूणकर सरांचा होता आणि त्यांनी विनानांगरणी शेतीवरती त्यांचा पण अभ्यास खूप मोठा आहे.
बरोबर.
तर त्यांनी जे सांगितलं होतं पूर्ण त्यांनी एक्सप्लेन केली होती ही गोष्ट त्या व्हिडिओमध्ये. आणि एक शेतकऱ्यांची कमेंट होती की त्यांनी त्या पद्धतीने शेती केली होती आणि त्यांना उत्पादन म्हणजे ते म्हटले की मला खूप चांगले रिझल्ट दिसतात माझ्या शेतामध्ये.
बरोबर.
आणि ह्या गोष्टी ॲक्च्युली सगळ्या शेतकऱ्यांनी हळूहळू अवलंबून करणं खूप गरजेचं आहे जर मातीची सुपीकता ती ठेवायची असेल तर. याच्यानंतर सर मला आता मला सर हे विचारायचं आहे की तुम्ही एक लिबिक्स लॉ ऑफ मिनिमम जे एक्सप्लेन करता ते थोडं सांगू शकाल का?
मिनिमम लॉ ऑफ मिनिमम हा जे.व्ही. लिबिग या शास्त्रज्ञांना, जर्मन शास्त्रज्ञ होता, त्यांनी दिलेला आहे. 1840 रोजी लस सांगितलेला आहे की एखादी गोष्ट, एखादा घटक ज्या प्रमाणात कमी आहे, ज्या प्रमाणात लागतो पण ज्या प्रमाणात कमी आहे त्या प्रमाणातच त्याचा थेट परिणाम वाढ आणि विकासावर होतो किंवा आपल्या कृषीच्या भाषेत सांगायचं तो उत्पादनावर होतो.
हम्म. हम्म.
म्हणून जर एखादा घटक 17 अन्नद्रव्यापैकी एखादा घटक कमी आहे, जो 10% कमी असेल, 20% कमी असेल, 30% कमी असेल, तर त्याच प्रमाणात हे उत्पादन कमी होतं आणि गुणवत्ता कमी होते, हे सिद्ध झालेलं आहे.
हम्म.
म्हणून सगळे संतुलित प्रमाणात लागतात हा आमचा नेहमी आग्रह असतो. आणि सर्व अन्नद्रव्य देण्यासाठी जमीन आणि सेंद्रिय पदार्थ हेच केवळ एक माध्यम आहे.
हम्म.
आणि हा लॉ आजही केवळ अन्नधान्याच्या बाबतीतच नाही, इतर सगळ्याच गोष्टीत ज्या ज्या गोष्टी लागतात त्या त्या गोष्टी त्या संतुलित प्रमाणात दिल्याच गेल्या पाहिजेत, हे त्या लॉमधून सिद्ध होतं.
हम्म. सर तुम्ही खूप असे प्रयोग करत असता, पण तुम्ही मातीची जी सुपीकता आहे त्याच्यावरती मध्यंतरी एक खत असेल किंवा एक औषध होतं ते सांगितलं होतं म्हणजे शेतकऱ्यांना, तर त्या एखादं तुम्हाला असं आठवत असेल तर सांगा ना, कारण ते मला आठवते की त्या लेक्चरमध्ये ते खूप गाजलेला विषय होता तुम्ही जे सांगितलं होतं ते.
नाही, आता बरेचदा आपण सांगतो अन्न हेच औषध, तसं माती हेच खत आहे. प्रयोग असा केला होता की समजा एक बाग आहे ज्या ठिकाणी 100 झाडं आहेत आणि त्या 100 झाडापैकी प्रत्येकाचं जसं व्यक्ती तितक्या प्रकृती तसं झाडाचं प्रत्येकाचा एक गुणधर्म वेगवेगळा असतो. तर एक 10 झाडं खराब झालेली आहेत.
हं.
मग त्यावेळेस शेतकऱ्यांनी विचारल्यानंतर प्रत्यक्ष तर जाऊ शकत नाही, तितकं लागली तात्काळ पृथक्करणही होऊ शकत नाही. मग माती तपासावं लागते, झाडाचे पानं तपासावं लागते, हवामान नेमकं त्यानं टाकलं काय, या सगळ्याऐवजी म्हणलं एक सोपा पर्याय करा. जसं आपण कुठं मार लागला तर पटकन चुना वगैरे लावतो, हळद लावतो, म्हणजे आपल्याकडेच उपाय असतो.
हं.
तर त्याला म्हणलं तुझ्या शेतात चांगले झाडं जी 10 आहेत त्या 10 झाडाचं 1-1 किलो माती त्या आळ्यातली किंवा बेडवरची घे आणि खराब झालेल्या झाडाला टाक.
हं. हं.
मग अशा स्वरूपात टाकल्यानंतर त्या झाडं 10 दिवसामध्ये ती जिवंत झाली आणि चांगली झाली. मग म्हणजे काय की मातीमध्ये काहीतरी असे अन्नद्रव्य असतील, मातीमध्ये असे काहीतरी सूक्ष्मजीव असतील, मातीमध्ये असे काहीतरी घटक असतील जे मला तुम्हाला माहिती नाही, परंतु त्या घटकामुळे ते झाडं चांगले झाले.
बरोबर आहे.
हा एक प्रयोग केला होता. आणि दुसरा प्रयोग असा होता की सुपीक माती, आता जसं 5 किलो माती घ्या म्हणलं की ज्या ठिकाणी सुपीक आहे, जिथं नेहमी प्रमाण तुम्ही सेंद्रिय खतं दिलेले आहेत किंवा वारुळाची माती किंवा अगदी वरचा थर जो वाहून गेला की जमिनीचं फूल ज्याला म्हणतो, हे फक्त व्यवस्थितरित्या गोळा करून घ्या.
हं.
वरचे 2 सेंटीमीटर 3 सेंटीमीटरची माती सगळी गोळा करून घ्या, 5 किलो माती घ्या म्हणलं, 50 लिटर पाण्यामध्ये टाका आणि 5 लिंब जे आहेत मोठ्या साईजचे ते लिंब पिळायचे आणि 5 दिवस हे सतत ढवळत राहायचं.
हं. हं.
जसं आपण घरी श्रीखंड करताना चक्का लावणे म्हणतो, घट्ट पदार्थ वर राहतो, पाणी खाली निघतं आणि वरचा भाग आपण साखर टाकली की श्रीखंड तयार.
हं.
तसं हे 5 दिवस सलग केल्यानंतर 5 दिवसानंतर हे गाळून घ्यायचं, पांढऱ्या चांगल्या कपड्याने, स्वच्छ कपड्यानं हे गाळून घ्या. ते जे द्रावण खाली राहील ना, याच्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्य रेडीमेड भेटतील की ते जर तुम्ही फवारले तर तुम्हाला रिझल्ट येईल.
हं.
म्हणजे कोल्हापूर वगैरे भागामधले शेतकरी त्यांनी विचारलं होतं, त्यांना म्हणलं भाजीपाल्यासाठी तर तुम्ही हेच वापरा, ते अनेक प्रकार जीवामृत, घनामृत, बीजामृत हे सगळं माहीत आहे, मग वेगळा काहीतरी प्रयोग जेणेकरून सहज, मला दुसरं काही सांगू नका, आणायला काही सांगू नका असं शेतकरी म्हणतो.
<chuckles>
म्हणून रेडीमेड स्वरूपात तसं केलं आणि त्या पाण्याचं द्रावण फवारलं, रिझल्ट खूप सुंदर आले आणि त्याला जे सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती, सगळ्यासाठी त्याचा उपयोग फार चांगला झाला.
त्यासाठी. <laughs> पण हे सर मग सगळ्या भाजीपाल्यांवर वापरू शकतात?
कुठल्याही, कारण ते अन्नद्रव्य बाकी काहीच नाही, रेडीमेड मातीमध्ये आहे, ते तुम्ही एकत्र करून दिलं कॉन्सन्ट्रेटेड स्वरूपात आणि लिंबू हे काम करतं की जे मातीच्या कणावर आहेत, जे सहज उपलब्ध आहेत, वॉटर सॉल्युबल. शेवटी आम्ही प्रयोग किंवा पृथक्करण करत असताना वॉटर सॉल्युबल अन्नद्रव्यच घेण्यासाठी प्रयत्न करतो आणि ते तपासतो.
बरोबर.
इथे तपासणी वगैरे काही नाही, एक ढोबळ पद्धत किंवा प्रयोग किंवा करण्यासाठी शेतकऱ्यांनी तो सांगितला होता.
पण हे खर्चिकच नाहीये. लोकं म्हणजे एकदम आरामात करू शकतात घरी त्यांच्या.
लोकांना ते आवडत नाही, महागडं सांगितलं तर आवडतं.
आवड <laughs> ते आहे. प्रयोग ॲक्चुअली हे खूप सोपे आहेत, की ते त्यांच्या घरी जे काही अवेलेबल आहे त्याच्यातून ह्या सगळ्या गोष्टी करू शकतात. जर तुम्ही आपण आता म्हणजे सेंद्रिय कर्ब कसं वाढवायचं किंवा मातीचं आरोग्य कसं ठेवायचं याच्यावरती बोललो. आपण सेंद्रिय शेती सॉरी सेंद्रिय जे अन्नद्रव्य आहेत ते कसे द्यायचे तेही बोललो. एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन जे आपण म्हणतो की खूप महत्वाचं आहे एखाद्या जमिनीला सुपीक बनवण्यासाठी किंवा आता ते गरजेचं पण आहे.
बरोबर.
तर त्याबद्दल सांगा ना थोडंफार.
आपल्याकडे आणि जागतिक स्तरावर याचे खूप प्रयोग झालेले आहेत मॅडम. म्हणजे की वेगवेगळ्या स्रोतातून, जसं आपण खाण्याचे पदार्थ आहेत, अनेक खाण्याचे पदार्थ आहेत, शेवटी आपल्याला काय भेटतं? प्रथिने भेटतात, कर्बोदके भेटतात, जीवनसत्व भेटतात, खनिज भेटतात.
हं, हं,
हे भेटण्यासाठी आपण पदार्थ खातो.
हं,
हा जसा अनेक वेगवेगळे पदार्थ आपल्याकडे बनतात, तशा पद्धतीनं झाडाला, तशा पद्धतीनं जमिनीला आहे. म्हणजे सेंद्रिय पदार्थ आहेत. सेंद्रिय पदार्थ प्राणीजन्य असू शकतात, वनस्पतीजन्य असू शकतात. जसं आपण ऑइल केक्स म्हणलं, गांडूळ खत म्हणलं, सिटी कंपोस्ट म्हणलं, FYM म्हणतो, त्यासोबतच इतर उपपदार्थापासून तयार केलेले घटक म्हणतो. हे झाले सेंद्रिय पदार्थ. याचा वापर म्हणजे पर्याय उपलब्ध आहेत.
हं,
कोणतं ना कोणतं एक टाका असं आपण शेतकऱ्याला सांगतो.
हं,
निंबोळी पेंड वापरायला आपण सांगतो. बरेचदा काय होतं, हे खत म्हणून काम करतं, रासायनिक खतांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी काम करतं, हे उपयुक्त जीवाणूंसाठी चांगलं काम करतं, हे जीवाणूंसाठी खाद्य म्हणून काम करतं, हे सेंद्रिय कर्ब म्हणून काम करतं, हे औषध म्हणून काम करतं, हे जमिनीचं तापमान योग्य राखण्यासाठी काम करतं. मग हे जर असेल, जमिनीमधून जे रोग होणार आहे, जमिनीमधून जे किडी येणार आहेत, त्याच्यावर पर्याय म्हणून देखील निंबोळी पेंड्याचा वापर आहे, म्हणून तो आपण शेतकऱ्यांना सांगतो. त्याच्यानंतर हिरवळीचं खत. आज बरेचदा हिरवळीच्या खताचं बियाणं मिळत नाही किंवा अनेक अडचणी शेतकऱ्यांपुढे आहेत. पण तूर, मूग इतके सोपे म्हणजे हे कडधान्य जे आहेत हिरवळीचं खत म्हणून काम करतात. एक महिना झाला की मुगाचा वापर तात्काळ शेतकऱ्याला करता येतो. तुरीचा वापर आता फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे. म्हणजे आम्ही पाहतो की जे फळबागायतदार आहेत त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी बागेच्या बाजूला कंपाऊंड म्हणून म्हणा, बांधावर धुऱ्यावर तुरीचे झाडं लावले, पानं कट करतात, फांद्या कट करतात आणि बेडवर अंतरत राहतात.
हं, हं, हं.
एक आच्छादन होतं, आपोआप कुजण्यासाठी मदत होते. आणि हे जे पानं आहेत मुगाचे किंवा तुरीचे सहजासहजी फार लवकर कुजतात, म्हणून त्याचं हिरवळीचं खत, म्हणून हिरवळीचं खत झालं, सेंद्रिय खत झालं.
हं,
ह्या सगळ्या प्रक्रिया चालू राहण्यासाठी जैविक खत.
जैविक खतं मिळतात, आता उपलब्ध आहे, उपलब्धता अडचणच नाही आहे आता. फक्त वापर करणे आणि त्याच्यासाठी अवेअरनेस क्रिएट करणे हे फार महत्त्वाचं आहे.
बरोबर. हं.
त्या जैविक खताचा वापर करणे. त्यानंतर हे सगळं तुम्ही करतच आहात. जे उपपदार्थ म्हणतो ज्याच्यात सगळ्यात चांगलं म्हणायचं तर सध्या बायोगॅस स्लरी आहे किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारचं ऊर्जा निर्मितीसाठी आता बायोडिग्रेडेबल गॅस तयार करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे.
हं.
त्याच्यापासून जे वेस्ट होतं त्याचा वापर शेतकऱ्यांनी तो शेतीमध्ये करता येतो. हे सगळं करून जर तुम्हाला जमीन सुधारायची असेल तर भूसुधारक म्हणून आहे, ज्या भूसुधारकांचा वापर देखील शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे, जे आतापर्यंत केलं जात नव्हतं.
हं. हं.
म्हणजे सॉईल कंडिशनर, जमीन सुधारण्यासाठी म्हणा, जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी, जमिनीचं स्ट्रक्चर विकसित करण्यासाठी हे गरजेचं आहे.
हं.
पण त्या भूसुधारकांचा वापर जसं जिप्सम आहे, डोलोमाइट आहे, ॲसिडिक सॉईलमध्ये वापरतात, रॉक फॉस्फेट आहे, याचा देखील वापर आपण करायला पाहिजे. पण ते शेतकरी करत नाही, उपलब्धता किंवा काही कारण असू शकतं, पण हे करणं गरजेचं आहे. हे नसेल आणि पूर्ण पिकाचा कालावधी, पिकाचं उत्पादन तर आपल्याला घ्यायचं, म्हणून मग राहिलेलं याच्यातून काहीच होईना, हे सगळं टाकत आहोत, कमी प्रमाणात मिळत आहे, तरी रासायनिक खतांचा मग वापर करता येतो त्या ठिकाणी. ती रासायनिक खतं मात्र जमिनीच्या प्रकारानुसार निवडल्या गेली पाहिजे.
हं.
मग त्या रासायनिक खतामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर फार महत्त्वाचा ठरतो, कारण बरेचदा असं म्हणलं जातं की आगामी काळ जो आहे न्यूट्रिशनल सेक्युरिटीमध्ये मायक्रोन्यूट्रियंट्स आणि पूर्ण या सॉईल हेल्थसाठी मायक्रो ऑर्गॅनिझम्स हे दोन फार गरजेचे ठरणार आहेत.
हं.
याच्यावर संशोधन पण चालू आहे आणि संशोधन केल्या जात आहे, त्याचे निष्कर्ष देखील बाहेर येतील.
हं.
पण अनेक प्रकारे अन्नद्रव्य पुरवठा करण्यासाठी वेगवेगळे पर्याय किंवा स्रोत वापरणे म्हणजे एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्था, आणि याच्या माध्यमातून जे केलं जाईल ते जमिनीसाठी आणि पिकासाठी.
हं.
कारण आतापर्यंत आपण केमिकलचा वापर हे फक्त पिकांसाठी करत आलो, जमिनीचा साठी वापर होत नाही. पण आता जर लक्षात आलाय आपल्याला तर आपण हा वापर केला गेलाच पाहिजे. म्हणजे जमिनीसाठी आणि पिकासाठी दोन्हीही उपयुक्त ठरतो, नुकसान कुठलं होत नाही.
हं.
म्हणून एकात्मिक अन्नद्रव्य असा शब्द त्याच्या पाठीमागे दिलेला आहे.
दिला गेलाय. पण <clears throat> sir मला अजून एक म्हणायचंय की नक्कीच हा उपाय तर चांगला आहे. पण खूप ठिकाणी असं होतं की आता हेवी मेटल्सचे जसे प्रॉब्लेम वाढायला लागले शेतामध्ये, जमिनीमध्ये, पाणी जे खूप शहरांमधून जातंय त्याच्या आसपासच्या सगळ्या जमिनीमध्ये हेवी मेटल्स खूप जास्त प्रमाणात आढळत आहेत. आणि पहिले जे लोक उत्पादन जेवढे यायचं त्याच्या आता निम्म्यावर आले. लोक म्हणतात की शेती परवडत नाही, उत्पादन येत नाही. तर त्याच्यासाठी एकात्मिकचा तर खूप चांगला उपाय आहे की ज्याच्यामुळे ते सुपीकता वाढवू शकतं आणि नंतर परत उत्पादन वाढेल.
बरोबर,
पण हेवी मेटल्स जे जमिनीमध्ये आता येत आहेत त्याच्यासाठी काय लोक करू शकतात? कारण तो आता वाढता खूप एक समस्या वाढत चालली आहे सगळ्यांसाठी.
बरोबर आहे. आता बरेचदा काय होतंय की जे कारखान्याच्या शेजारी किंवा अर्बन एरियामध्ये मोठ्या प्रमाणात शेती आहे त्या ठिकाणी हा धोका निश्चितच आहे. पण जसं आपण म्हणतो की शेती म्हणजे मुळात काय आहे, तर माती, पाणी, हवामान, पीक आणि माहिती या 5 घटकांचं नियोजन आणि व्यवस्थापन म्हणजे शेती आहे.
हवा. हं. हं.
आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत की हेवी मेटलचं पोल्युशन कशामुळे होतं, कोणते कोणते घटक आपण टाकले म्हणजे आपल्या जमिनीत हेवी मेटल जातील, ते थेट अन्नधान्यात येतील, त्याच्यापासून आपल्याला देखील नुकसान होईल, तर याच्यासाठी माहिती हा फार महत्त्वाचा घटक.
हं.
मग जे स्रोत ज्याच्यामुळे हे हेवी मेटल जमिनीत टाकल्या जात आहेत, आपण कृत्रिम शब्द वापरला होता एक, कृत्रिमरित्या तयार केलेले जे घटक आहेत त्याच्यामध्ये हेवी मेटल्स असू शकतात आणि त्याचा अतिरेकी जर वापर केला, थोड्या प्रमाणात वापर करणे, अतिरेकी वापर करणे, या दोन गोष्टी आपल्याला माहीत आहेत.
हं.
पण आपल्याला इन्स्टंटच्या पाठीमागे वाचतो, सांगितलेलं आहे, शिफारस केलेली आहे 10 ml वापरा, आपल्याला वाटतं एकदाच याचा काटा काढू 20 ml वापरा, मग त्यावेळेस त्याचे परिणाम जे आहेत ते दिसत नाहीत.
<laughs> 20.
पण तुम्ही जसं म्हणला तसं हेवी मेटलच्या पोल्युशनमध्ये होऊ शकतात, कारण बाहेर जे रॉ मटेरियल वापरलं जातं, ज्याच्यापासून उत्पादनं तयार होतात, हे आपल्याला माहिती नसते.
हं.
मग म्हणूनच आपण म्हणतो की शेतावरच तयार करा, जिथं माहितीचं आहे, विश्वासाचं आहे त्याच ठिकाणी करा, अन्यथा स्वतः तयार करा. म्हणजे या सगळ्या अडचणी दूर व्हायला हळूहळू मदत होऊ शकेल.
हं. पण सर, जर आपण सेंद्रिय खतं वापरतोय किंवा जैविक खतं जर शेतकरी वापरतोय, तर हेवी मेटल्स कमी व्हायला मदत होईल?
आता मायक्रो ऑर्गॅनिझम्सचा किंवा तुम्ही जैविक खताचं म्हणाल तर खूप चांगला परिणाम दिसतो. आता रेसिड्यू फ्री फार्मिंगमध्ये देखील जर रेसिड्यू राहत असेल आणि तो डिग्रेड करायचा असेल तरी मायक्रो ऑर्गॅनिझमचा वापर होतो.
हं.
जमिनीमध्ये जैविक खतं आपण जे वापरतो ते वापरल्यानंतर देखील मोठ्या प्रमाणात जर उपलब्ध अन्नद्रव्य झाडाला मिळत असतील तर ते दुसरे अन्नद्रव्य खाणार नाही, दुसरे अन्नद्रव्य शोषण करणार नाही. हा एक भाग असतो. जसं आपण म्हणलं की वनस्पतीला 70 ते 80 मूलद्रव्य शोषण करण्याची क्षमता आहे. मग समजा एखादं पाहिजे ते मिळालं नाही तर वनस्पती दुसरं घेऊ शकते, त्याला तेच आहे असं वाटून मग ते हेवी मेटल्स येऊ शकतात.
वाढू शकतात.
म्हणून जे पाहिजे ते आपण मोठ्या प्रमाणात दिलं म्हणजेच काय की मूळ जमिनीत असलेले खनिज पदार्थ जे आहेत याच्यापासून तर अपाय होणार नाही, ते उपलब्ध करून द्या. किंवा तुम्ही जे वापरत आहात हे नैसर्गिकरित्या तयार केलेल्या स्रोतापासूनच जर वापरले तर निश्चितच हेवी मेटलचं पोल्युशन होणार नाही किंवा अपायकारक केमिकल्स जमिनीमध्ये.
आपण रूट झोनचं बोलतोय तेव्हा आपल्याला हे पण समजणं गरजेचं आहे की हिडन हंगर जो असतो, म्हणजे लपलेली भूक जी आहे झाडाची, ते उत्पादकतेवरती किती परिणाम करू शकते?
तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी, तसं आता थोडी गोष्ट झालेली आहे, त्याच्यामुळे उत्पादन खर्च सतत वाढत आहे.
हं, हं.
अनेक शेतकरी आहेत जे फळबागायतदार आहेत, हे खूप चांगल्या पद्धतीने काम करतात.